नमस्कार. ही कहाणी तीन मित्रांची आहे. ते तीन मित्र ज्ञान, धन आणि विश्वास हे तिघं पण खूप चांगले मित्र होते. एकदा काही कारणामुळे तिघांनाही वेगळं व्हावं लागलं. तिघांनीही एकमेकांना विचारलं, यानंतर आपण कुठे भेटू? त्यावर ज्ञानाने म्हटले, मी पुस्तकांमध्ये मिळेल. धनाने म्हटले, मी श्रीमंतांकडे मिळेल. पण विश्वास मात्र चुप होता. तेव्हा दोघांनी त्याला त्याच्या चूप राहण्याचं कारण विचारलं. तेव्हा विश्वास रडत रडत म्हणाला, मी एक वेळा गेलो तर कधीच भेटू शकत नाही. ही छोटीशी कहाणी आपल्याला ही गोष्ट शिकवते की ज्ञान आणि धन आपण जेव्हा वाटेल तेव्हा मिळू शकतो, पण विश्वास जर एक वेळ गेला तर तो आपण पुन्हा कधीच मिळवू शकत नाही.